अंधश्रद्धांनी जगाचे मार्ग घेरलेले. ज्ञाना विज्ञानातून ये सत्य आता प्रत्यय आला, ज्ञाना विज्ञानातून ये सत्य आता प्रत्यय आला. संपला अंधार आता सूर्य ज्ञानाचा उगवला, संपला अंधार आता सूर्य ज्ञानाचा उगवला. नमस्कार, माझे नाव सिद्धी नितीन गवते. इयत्ता नववी ब मधील नवमहाराष्ट्र विद्यालय खराबवाडी या प्रशालेची मी विद्यार्थिनी आज आपल्यासमोर विज्ञान दिनानिमित्त काही माहिती सांगते. त्यासाठी सर्वप्रथम मी थोर गणिती भास्कराचार्य, शून्याचा शोध लावणारे आर्यभट्ट, अणुशास्त्रज्ञ डॉक्टर होमी भाभा, डॉक्टर विक्रम साराभाई, महासंगणकाची निर्मिती करणारे डॉक्टर विजय भटकर, डॉक्टर विष्णू जयंत विष्णू नारळीकर आणि भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम, ज्यांना आपण मिसाईल मॅन म्हणून संबोधतो, या सर्वांना स्मरण करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. तर विज्ञान हा मानवाला मिळालेला एक प्रभावी डोळा आहे. जो त्याचा वापर करत नाही तो खरोखरच आंधळा आहे, तो खरोखरच आंधळा आहे. तर विज्ञान म्हणजे काय? तर या पृथ्वी तलावर लागलेले नवनवीन शोध व त्या शोधांचा मानवी जीवनावर झालेला परिणाम म्हणजे विज्ञान. विज्ञान म्हणजे विशेष ज्ञान. एखाद्या विषयाचा सखोलपणे केलेला अभ्यास म्हणजे विज्ञान. अशा आपण विज्ञानाच्या अनेक व्याख्या सांगू शकतो, परंतु विज्ञान ही विज्ञान ही सांगण्याची नाही तर जाणून घेण्याची गोष्ट आहे. आता विज्ञान दिन साजरा का करायचा आणि कसा करायचा, का करायचा आणि केव्हापासून करायचा हे असं अस्तित्वात आलं. तर सुप्रसिद्ध शास्त्रज्ञ डॉक्टर वसंतराव डॉक्टर वसंतराव गोवारीकर हे विज्ञान तंत्रज्ञान खात्याचे सचिव असताना त्यांनी विज्ञान दिन साजरा करण्याची कल्पना सुचवली. यासाठी त्यांनी अठ्ठावीस February doctor doctor C V Raman, म्हणजेच ज्यांनी भारतात प्रथम रमन परिणामाचा शोध लावला असे डॉक्टर सी व्ही रमन यांच्या यांनी अठ्ठावीस फेब्रुवारीला रमन परिणामाचा शोध लावला. त्यामुळे अठ्ठावीस फेब्रुवारी हा विज्ञान दिन म्हणून साजरा केला. तर भारतातील तरुण पिढी ही विज्ञाना विज्ञानाकडे प्रेरित होण्यासाठी, भारतातील लोकांना विज्ञानाचे महत्त्व कळण्यासाठी त्यांनी विज्ञ विज्ञान दिन साजरा करण्याचे ठरवले. विज्ञान हा केवळ एक विषय नाही, विज्ञान हे विश्वाच्या रहस्यांद्वारे मान मान आपल्याला मार्गदर्शन करणारा एक दिवा आहे. विज्ञान हा विश्वाच्या रहस्यांद्वारे आपल्याला मार्गदर्शन करणारा एक दिवा आहे. आज भाषण सांगण्याचं एकच माझं महत्व माझं एकच उद्देश एकच उद्देश आहे की आपण असं अभिमानाने म्हणतो की आज सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळी झोपेपर्यंत आपण विज्ञान वापरतो, हे आपण अभिमानाने सांगतो. पण कुठेतरी कुठेतरी एक प्रश्न स्वतःला विचारून बघा की आपण एवढं विज्ञानाच्या आहारी गेलोय की असं वाटत नाही का की आपण विज्ञानाच्या हातातली खेळ खेळणीच झालोय. आता साधं उदाहरण म्हणून तर पहा, मोबाईल नसल्यावरती कोणाला करमत कोणाला करमतो मोबाईल नसल्यावरती? सगळ्यांनाच मोबाईल लागतोच ना. एक जर आपल्या घरात पंखा असेल, पंखा तर प्रत्येकाच्याच घरात असतो. लाईट गेली तर प्रत्येकाला पंख्याविना कसं होतं, किती गरम होतं. त्यामुळे आपण विज्ञानाच्या इतकं आहारी गेलोय की आपण त्याच्या हातातली खेळणीच झालोय. त्यामुळे विज्ञाना विज्ञानाचा हवा तेवढाच वापर करा आणि जास्तीत जास्त आपल्या दृष्टीमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवा. धन्यवाद.